नमस्कार, कृष्णा लोमटे, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तिरुपती बालाजीला आलो आहोत आणि अलपिरी ते वरी देवस्थानपर्यंत आपण आता चालत जाणार आहोत. सरासरी आपण आता हजारशे बाराशे पायऱ्याचा टप्पा पार केलेला आहे. इथं आपण थोडी विश्रांती घेत आहोत आणि आता थोडं एक पाच मिनिटानं चालायला चालू करणार आहोत. विश्रांतीसाठी आम्ही थांबलेलो आहोत तिथं. खरंच चालताना गोविंदाचं नाव घेतल्यावर किती स सरळ जातं, सोपं जातं. बघा, इथं वयस्कर व्यक्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. लहान थोरे मोठे लोक, लहान लहान लेकरं सुद्धा आहेत, वयस्कर व्यक्तीसुद्धा खालून वरी चलत येत आहेत. मनी फक्त गोविंदा गोविंदा गोविंदा. पण आता विश्रांती झालेली आहे, आता पायऱ्या चढत आहोत. सरासरी आपण पाच वाजेपासून इथं चालत निघालेलो आहोत. इथं पाहू शकतो आपण किती शिस्तीनं भाविक भक्त, वयस्कर मंडळी, अक्षर लहान लहान मुले सुद्धा चालत आहेत. आता आपण इथं पाहू शकतो आपण सरासरी आपण आता दीड हजार पायऱ्या पूर्ण केल्या आहेत आणि आता इथं पाहू शकतो आपण की दोन हजार पन्नास पायऱ्या राहिलेल्या आहेत. गोविंदा गोविंदा. काही बघू शकतो आपण हे कुंकू, हळद कुंकू आहे. त्यांचा नवस असतो, ते लावत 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 जर पूर्ण झाला आहे तर ते भाविक भक्त इथं करत असतात. गोविंदा गोविंद प्रमाणे काही पायऱ्यावर लाल निशाण आहेत हळद कुंकूचे. जे काही लोक नवस बोलतात ते स्वतः हळद कुंकू लावून साडेतीनशे पायऱ्या चढतात आणि ते अशा क्रॉस पायऱ्या. आता आपण इथं पाहू शकतो एक टप्पा आपला झालेला आहे, जवळपास दोन हजार पायऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि आता आपण इथं विसाव्याला बसलो, इथं पाहू शकतो आपण हरिण. हो का? हम्म. हम्म. अलिपिरी ते वरी तिरुपती प्रवास, पायी प्रवास. भक्तजण आलेले आहेत काही. हो का, कशी भक्तांची गर्दी आहे. इकडे पाहू शकता तो काय वरी चाललेले आहेत. हम्म. आम्हाला विसावा आल्यामुळे आम्ही इथं बसलेलो आहोत. हरिण शिंगाचे आपण मग बघितलं होतं, आता शिंगाचे हरिण आहे. आणि आपण जी इथं अल्पिरीनवरी तिरुपती मंदिराकडे चाललो पायी, तिथं आपण जेव्हा विसाव्याला बसलो त्यावेळी तिथं आपण चित्रीकरण करत आहोत. हे असं निसर्गाचं अद्भुत दृश्य, हे चौकून निसर्ग आहे आणि मध्ये हे पाऊलवाट आहे. असं म्हणतात हे देवाची वाट आहे. म्हणजे ज्यावेळेस वरी तिरुपती गोविंदा बालाजी ज्यावेळेस इथून चालत गेले होते तो हा रस्ता आहे अलिपिरी ते वरी असं, आणि तिथं वरी जाऊन ते बसलेले आहेत. हरिण कुठं झाडाखाली, झाडाच्या पलीकडे गेले दिसत आहे, तो नाहीसे झालेले आहे. आपण इकडे आलो असता हा प्राणी वेगळा दिसत आहे. प्राण्याचं नाव काय मला आठवलेलं नाही, पण बघू शकतो आपण हे काही वेगळंच काहीतरी प्राणी आहे. अद्भुत असा निसर्गाचा नजारा आहे बघा. आपण आता हा पायी चालताना अद्वितीय असा हनुमानाचं इथं मंदिर आहे. पहा किती मोठी मूर्ती मूर्ती आहे इथं. आता आपण इथं दर्शनाला आलो तिथं. हो काय घंटा हो आता आपण अंतिम टप्प्यात आलो, श्री दशा अंजाना स्वामी टेम्पल. अल्पिरीपासून चालत आलो. आपण पाच वाजता निघालो होतो. आता जवळपास साडेनऊ वाजलेले आहेत. आपण अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. आता जवळपास आपल्याला बाहेर निघण्यासाठी सरासरी तीन किलोमीटरचा टप्पा राहिलेला आहे. अंतर काही लांब नाही, नऊ किलोमीटर सरासरी पूर्ण अंतर भरते, पण पायऱ्या क्रॉस असल्यामुळं आपल्याला उशीर लागलेला आहे. असं आणि स- सर्वच भक्तांना उशीर लागतो, त्यापेक्षा एक तास आपल्याला उशीर जास्त लागतो. आता स- पाहू पाहू शकतो आपण, सर्वात मोठी खरुताई ही जंगलातली आहे. आणि आपण अं, ज्यावेळेस विश्रांतीला बसलो तिथं अल्पिरीतून चालत आल्यानंतर, त्यावेळेस आपण हे पाहू शकतो. आणि बघा, हे भक्तजन त्याला काहीतरी हरभरा खाऊ घालत आहेत. आता अखेर आपण तीन हजार पाचशे पन्नास पावलं चढून जवळपास आता अकरा चव्वेचाळीस झाले आहेत. पाच वाजता चलून आपण इथं आलेलो आहोत. तर काही माझं काही भाविक भक्तांना एक अशी विनंती आहे की जर त्याची इच्छा असेल तर ते अलिपिरी ते तिरुमल्ला असा प्रवास अ, क- क- करू शकतात. तिरुमल्ला असेल, तिरुपती बालाजी असेल, तर काही शेवटला हे असं ह्याचं आपण अ, हे करणार आहोत. चालणार.